राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या आजच्या वागणुकीवरून त्यांना अजितदादांवर सूड उगवायचं आहे की काय अशी शंका यावी इतपत या नेत्यांचं वागणं आहे. एक राष्ट्रवादीचा नेता या पक्षाची मूळ विचारधारा तीच अगदी मुळापासून उखडून फेकण्याचा प्रयत्न करताना दिसतोय, तर दुसरा ज्येष्ठ अनुभवी असा मंत्री असलेला नेता तो या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जनाधारच उद्ध्वस्त करू पाहतोय, तर तिसरा अजितदादांच्या राजकीय चारित्र्याला कलंकित करू पाहतोय, त्यांची प्रतिमा कुठंतरी मलिन करण्याचा त्यांचा हेतू स्पष्ट दिसतोय. हे तीन प्रमुख नेते कोण आहेत आणि अजितदादा पवार यांच्याकडे जर दुर्लक्ष करत असतील तर याचा अर्थ अजितदादा पवारांचा आदेश राष्ट्रवादीमध्ये त्या पक्षामध्ये चालतो का, याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. बांधवांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मूळ विचारधारा ही शाहू फुले आंबेडकरी विचारधारा आहे. इथे धार्मिक उन्मादाला अथवा धार्मिक आधारावर द्वेष करण्याला मुळीच वाव नाहीये. याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक नेता जो संग्राम जगताप हा दोन चार आपले आत गेले तरी चालतील पण या लोकांना धडा शिकवलाच पाहिजे अशी भाषा करतोय. म्हणजे मुस्लिमांना डायरेक्ट त्यांना त्यांचा द्वेष करतोय, ते जे या राजकीय पक्षाची विचारधारा आहे तिलाच कुठेतरी धुळीस मिळवू पाहतोय. म्हणजे एकीकडे अजितदादा हे मुस्लिम धर्मीयांच्या परिषदा घेत आहेत, त्यांच्या राजकीय बैठका घेत आहेत, तर दुसरीकडे हा आधारच उद्ध्वस्त करू पाहतायत ते संग्राम जगताप. आणि संग्राम जगताप यांना नोटीस देण्याच्या पलीकडे अजितदादा काहीच करू शकत नाही. आणि हे संग्राम जगताप फक्त केवळ दिवाळीची खरेदी हिंदूंकडूनच करा असं जे म्हणतायत ते कुठंतरी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं म्हणजे अजितदादाच्या पक्षानं कुठंतरी त्यांच्या मूळ विचारधारेला सोडचिठ्ठी देण्याचा त्यांच्या त्या दिशेनं वाटचाल आहे का? का संग्राम जगताप हे कुणाच्या तरी आदेशावरनं या अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा ती उद्ध्वस्त करू पाहत आहे. दुसरा जो प्रमुख नेता आहे तो म्हणजे मंत्री आहे आणि मंत्री असताना सुद्धा एका वर्गाची सरळ सरळ बाजू घेतोय आणि सरकारच्या निर्णयाच्या विरोधामध्येच महाएल्गार पुकारतोय, ते म्हणजे छगन भुजबळ. म्हणजे एकीकडे तुम्ही मंत्रिमंडळात आहात तर दुसरीकडे तुम्ही मराठ्यांचा द्वेष करतात, तशी भाषणं ठोकतात.
म्हणजे याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कुठंतरी असलेला जनाधार कुठंतरी या छगन भुजबळांना उद्ध्वस्त करायचा आहे, त्याला कुठंतरी कात्री लावायची आहे आणि हा सगळा जनाधार कुठंतरी भाजपच्या वळचणीला नेऊन बांधायचा आहे. म्हणजे यासाठी त्यांचा प्रयत्न आहे का? का छगन भुजबळ यांच्यासाठी अजित पवार हे केवळ राजकीय सोय आहेत की या छगन भुजबळांनी माझं मंत्रीपद हे देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानं मिळालंय असं जाहीररित्या कबूल केलंय. म्हणजे ते आता अजितदादा यांच्या पक्षासाठी अथवा अजितदादांच्या जनाधारासाठी काम न करता ते देवेंद्र फडणवीसांच्या आदेशानं भाजपला धार्जिणं असं त्यांचं हे धोरण आहे का? आणि ते कुठेतरी आता ही त्यांची महाएल्गार सभा बीडमध्ये होते आणि त्या सभेमध्ये ते येऊन या सरकारच्याच विरोधामध्ये, या मराठा समाजाच्या विरोधामध्ये ते भाषण ठोकणार असतील तरीही अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी चिंतेची बाब आहे. म्हणजे कारण त्यांचा जनाधार कुठेतरी वाढणार नाहीये, तो ढासळणारच आहे आणि ओबीसीचा जनाधार इकडे भाजपकडे जाणार आहे. म्हणजे राष्ट्रवादी पक्षाला जो जनाधार आहे तो कुठेतरी उद्ध्वस्त करण्याचं काम हे छगन भुजबळ करतायत का? आणि तिसरे म्हणजे हे धनंजय मुंडेजी, कारण यांच्या आशीर्वादाशिवाय हा हाके, लक्ष्मण हाके आणि हा वाघमारे इथं जे बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक गल्लीबोळामध्ये फिरले, त्यांनी ज्या एल्गार सभा घेतल्या त्या केवळ आणि केवळ मराठा द्वेष्ट्या होत्याच होत्या, पण त्या अजित पवारांच्या वर डायरेक्ट टीका करणाऱ्या होत्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जातीवादी ठरवणाऱ्या होत्या, अजित पवारांवर व्यक्तिगत पातळीवर अगदी घाणेरड्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्या होत्या. आणि दुसरीकडे एकाच स्टेजवर हे लक्ष्मण हाके आणि मुंडे हे एकत्रित दिसतात, हे मुंडे गळाभेट घेताना दिसतात. म्हणजे याचा अर्थ ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांवर म्हणजे हा हाके टीका करतो त्यावेळी त्याच्या विरोधात मुंडेकडनं एक ब्र सुद्धा येत नाही, भुजबळ समोर येऊन त्यांना प्रतिवाद त्यांचा करत नाहीत. म्हणजे जातीवादी नाव राष्ट्रवादी, जाती काम जातीयवादी, ते धरणवीर इथपर्यंत हे लक्ष्मण हाके टीका करतात. पण मग या लक्ष्मण हाकेंच्या पाठीमागे कोण असा बीड जिल्ह्यामध्ये कोणत्याही सामान्य माणसाला प्रश्न विचारला तर त्यांना परळीच दिसून येते आणि ते अप्रत्यक्षरित्या सांगतातही. मग हे मुंडे असतील, हे संग्राम जगताप असतील अथवा हे छगन भुजबळ असतील, म्हणजे या जिथे ज्या घरामध्ये राहायचं तेच घर उद्ध्वस्त करायचं, म्हणजे याला वाळवी म्हणतात का? म्हणजे जिथे राहायचं त्या घराचं आयुष्यच कमी करून टाकायचं, त्यांना उद्ध्वस्त करायचं.
म्हणजे हे एकतर यांना व्यक्तिगतरित्या अजित पवारांवर सूड उगवायचं आहे का यांना देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानं किंवा त्यांच्या आदेशानं अजित पवार यांची प्रतिमा मलिन करायची आहे, त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जनाधार किंवा त्या पक्षाचं वैचारिक विचारधाराच मुळात उद्ध्वस्त करायची आहे, असा प्रयत्न त्यांचा आहे. म्हणजे नेमका याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.